नमस्कार मित्रांनो, आज आपण आहे हिरापूरमध्ये. आजचा हिरापूरचा तुम्हाला लाईव्ह बाजार भाव दाखवणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असताना सबस्क्राईब करा, बाजूला जी बेल आयकन आहे ती देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा मित्रांनो व शेअर करा, जेणेकरून तुम्हाला कंटिन्यू बाजार दाखवायला मला प्रोत्साहन होईल. सध्या जे व्हिडिओ कमी जास्त कमी जास्त होईल त्याचं कारण तेच आहे मित्रांनो, कारण की व्हिडिओला चांगले व्ह्यूज आल्या तर माणूस झटवर दर करतं, पण ते व्ह्यूज कमी झाल्यामुळं जरा मी बी टाळाटाळ करायला लागलो व्हिडिओ काढायला. चला बघूया आजचा बाजार भाव काय म्हणतोय. काय सांगितले व्यापारी यांचे? किंमत काय सांगितली यांची? 1,30,000. जुळक किती दिवसाचे आहेत? 2 वर्षात जुळक आहेत. फायनल फायनल कसे होते काय? 1 लाखाला होते. बर, पाहता मित्रांनो, ही एक जोड बाहेर काढलेली आहे व्यापाऱ्यांनी. व्यापारी काय सांगितले यांचे?
त्यांचे 41.
1,40,000. तर पाहताय मित्रांनो, असे बाजार भाव चालू आहेत सध्या. भैया मोबाईल नंबर, मोबाईल नंबर
8767 737585.
8767 737585. कितीपर्यंत होते फायनल? फायनल
फायनल सांगितलं 1 लाख रुपये.
1 लाखाला होते. तर पाहताय मित्रांनो, 1 लाखाला होते फायनल. तुम्हाला खरेदी करायची असेल या नंबरवरती दिलेल्या कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. चला, काय सांगितले या गावरान बैलाचे? कुणाचे?
आपले
काय सांगितले?
त्यांचे 1,35.
1 लाख.
35,000.
बरं, 35,000. 1,35,000 सांगायला, द्यायला किती?
द्यायला 31 पर्यंत देऊ.
31 पर्यंत. जुळलेले किती दिवसाचे तर काय?
एक वर्षाचे.
वर्षाचे. बरं, बारकाले कोणाचे आहेत ते?
बारकाले इकडे दुसऱ्याचे.
दुसऱ्याचे. बरं, हे काढचा एक कोणाचा आहे सुट्टा?
ते 1 लाख.
विकलाय का? कितीला विकलाय तो?
तो 65ला.
60ला. तर पाहताय मित्रांनो, सध्या अशा विक्र्या चालू आहेत बाजारामध्ये. नंबर सांगितला का रे? नंबर सांग ना.
9370739472.
ठीक. तर सध्या रेट असेच चालू आहेत मित्रांनो बाजारामध्ये. अबो वासरू लय टाईट आहे गड्या.
ते काय नाही ओळख. आमची गाडी काय वाज.
हो, सगळे चालू आहे. अ व्यापारी काय सांगितले खोंडाचे? खोंडाचे काय सांगितले?
60,000.
60,000. दातावर कसं आहे?
6,000.
6,000. बरं, मोबाईल नंबर आहे?
मोबाईल नंबर आहे
आहे का सांगायला?
कारखान्यात नाही.
नाही काढता येत, राहू द्या.
माझं सांगू का?
सांगा ना कोणाचा सांग.
8805 85 49 74.
8805 85 49 74.
कुणाचे आहेत गावरान बैल? कुणाचे आहेत? काय सांगितले यांचे? हट रे, दिले? बरं बरं बरं. कितीला दिले काय? खरं सांगा ना राव, शेतकरी डुबत येईल नाही तर अजून 4-5 हजाराला. खऱ्याने कितीला दिले? 80 लाख दिले खऱ्याने. शेतकऱ्याने घेतले का व्यापाऱ्याने घेतले? शेतकऱ्याने. कुठाल शेतकऱ्याने घेतले? रामपुरी. बरं बरं बरं. सगळ्या गॅरंटी ह्याच्यात दिलेले मारायच्या कामाच्या. म्हणजे ओळखीचे आहेत का तुम्ही? पहिलं
पहिली ओळख नाही.
पहिली ओळख नाही, आज ओळख दिली. म्हणजे व्यवहार रोखीन झालाय का उधारी झालाय काय? अर्धा उधारी आहे ना हाणून नंतर. ठीक. तर पाहता मित्रांनो, हे जे बैल आहेत 80,000 रुपयाला विक्री झालेली आहेत. शेतकऱ्याचीच बैल जोड होती आणि शेतकऱ्यांनीच खरेदी केलेली, त्याच्यामुळं जरा हिशोबाने त्यांना बसलेली. तुम्ही देखील शेतकऱ्याकडून खरेदी करा, जेणेकरून तुमच्यातले तुमच्यात थोडंसं 4-5 हजार रुपयांनी व्यवहारात तुम्हाला बैल कमी मिळतील. हे कुणाचे आहेत? हे काय सांगितले रे भाया? 85. दाताला कसे येतं? 6-6 दात आहेत. बरं, मोबाईल नंबर सांग. कुठाला जाय तू?
शिरसगाव.
शिरसगाव. मोबाईल नंबर सांग.
7620 41
7620 41 33 61. तर पाहताय मित्रांनो, असे वासर आहेत, पण हे चालू नसणार आहेत, नेऊन तुम्हाला चालू करावं लागणार आहे, कारण लगेच खांद्यावरून बैल ओळखू येतात कोणते चालू आहेत कोणते नाही. ए भाया, काय सांगितले रे यांचे? सौदा चालू आहे काय की मालकाचा?
तुम्ही कुठे घेतले पहिले?
हे कोणाचं आहे?
आपल्याला ते हे जे 60,000 रुपये.
काय सांगितले? हा 60. पळवाय वापरलाय वाटतं ह्यो.
हो.
जुळला असं ना आता.
हा, जुळलेला आहे.
कितीला मागत होते बाजारात काय?
बाजारात मागे 55,000 त्याला.
55,000ला मागणी झालेली.
मागणी झालेली.
बरं, तुमची अपेक्षा किती आहे त्याची याची?
मग अपेक्षा 60,000 सांगणी, 60,000, अपेक्षा बी 60,000 होती.
अच्छा, म्हणजे सांगायचे 60,000 आणि घ्यायचे 60,000च.
द्यायचे 60,000.
बरं, कोणत्या गावचे शेतकरी?
उमरत पारगाव.
उमरज पारगावचे. बरं, कशा कशा टाकून पळविलेला ह्याला?
तो शर्यतीला बी चालेल आहे आणि कामाला बी हाणलेला आहे.
हा, म्हणजे शेतीत पण दोन्ही हाणलेलं, दोन्ही काम केलेलं त्याच्या. सध्या तुम्ही म्हणजे जुपून त्याची बोली देऊ शकता जुपणीची, असं ना?
शर्यतीत थोडा फेल झाला म्हणून आपण नांगरटीत हाणून चालू केला त्याला.
अच्छा अच्छा, हां हां. शर्यतीत थोडा कमी पडल्यामुळे लगेच इकडे तुम्ही नांगरटीत टाकून कामाला चालू केला त्याला. ठीक आहे, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9511 अशोक मच्छिंद्र कांबळे, राहणार उमरत जागीर.
हां हां हां, मोबाईल नंबर.
9511753116.
ठीक. तर मित्रांनो पाहत आहे, हा जो गोरा दिसतोय तुम्हाला आता कडदातावर असेल माझ्या हिशोबाने.
करदातो.
तुम्हाला खरेदी करायचं असेल डायरेक्ट त्यांना कॉन्टॅक्ट करा व खरेदी करा. 60,000 जरी म्हणतात ते, पण तुम्ही कॉल करून तुमच्या पद्धतीने मागू शकता, काय अडचण नाही. त्यांना योग्य वाटलं, आजचा बाजार जर फेल गेला तर तुम्हाला देऊ शकते ते. म्हणजे त्यांना वाटलंच की बाबा आज दरच नाही निघाला आपल्या वासराचा, तर उद्या काय माणसाचं मन बदली होत असतं, त्यामुळे तुम्ही कॉल करून त्यांना खरेदी करू शकता, वासरू खरेदी करायचं असेल.
काय सांगितले याचे? होय, बैलाचे काय सांगितले? 75. दातावर आलाय ना? बरं, एकटाच आहे का? सौदा चालू आहे का? कितीला मागते शेतकरी? 51 म्हणतात. हाय समजा थोड्यामध्ये तुमचं. तर मित्रांनो पाहताय असा सध्या जो आहे तो व्यवहार चालू आहे इथं. या पिल्ल्याचे किती? कोणाचे हे पिल्ले? किसके रे? तर पाहताय मित्रांनो, वासरं चांगली आहेत, असे टोके निघणार आहेत दोन्ही बी. वाहनाला चांगले आहेत, पण आता कोणाची काय मिळत नाही. असा बाजार आहे पूर्ण. तुम्हाला खरेदी करायची असेल नक्कीच कॉन्टॅक्ट करा व खरेदी करा. पण शेतकऱ्याचे आहेत का बैल? कोणाचे आहेत भैया? काय सांगितले रे? हा, 21. कोणत्या गावचं आहे? की नाही? दातावर कसे आहेत? कडदात, सहा दात. शेती कामाला सगळ्या बोलीत आहेत ना? मोबाईल नंबर सांग तुझा. 91 46 42 35 32 73. ठीक. तर मित्रांनो पाहताय अशी त्याची जोड आहे. किंमत किती मानला होता तो? 21. व्यवहारात कितीपर्यंत होते काय? एक अंदाज कितीपर्यंत द्यायचे? हा, 1.10 पर्यंत द्यायचे. ठीक. तर पाहताय मित्रांनो, असा बाजार चालू आहे सध्या. तुम्हाला खरेदी करायची असेल ना नक्कीच खरेदी करा. हे असे गावरान इकडे देखील शेतकऱ्याचे बैल आहेत बांधलेले. बघूया आपण शेतकऱ्याला विचारूया काय किंमत आहे काय नाही. कोणाचे आहेत बैल? काय सांगितले रे भैया किंमत?
पलीकड्याचे 1 लाख रुपये.
पलीकडचे 1 लाख.
हा, जोडीचे.
मग जोडीचे का? मी तेच आता म्हणणार होतो का शर्यतीचा एक काय ते 1 लाख म्हणले की पलीकडच्या जोडीचे 1 लाख. अच्छा, अलीकडचे किती?
अलीकड्याचे 55.
55. बरं, पलीकडचे दातावर कसे आहेत काय हे?
कडदाताला.
कट दातावर आहेत. बोलीत आहेत सगळ्या जुपणी जपणीच्या. कोणत्या गावचे आहेत?
तळेगाव.
खळेगाव. आता जर समजा जवळपासचे असले तर पैशाला थांबता ना तुम्ही, आहे का नाही? ठीक आहे, ठीक आहे. भैया मोबाईल नंबर? हा
मालकाचा मोबाईल.
हा, मालकाचा द्या.
नंबर आला ना ते सांगतो काय?
हा.
9763.
9763.
42.
42.
5155.
5155. तर मित्रांनो, या नंबरवरती तुम्ही कॉल करून खरेदी करू शकता. बघा, अशा गाया गावरान बी भरपूर येतात, पण आता विक्री झालेली आहे गावरान गायाच्या भरपूर, कारण सकाळीच लय लवकर फास्ट विक्री असतात. अरे, काय सांगितले यांचे? कुठं गेले मालक?
मालक ते तिकडे गेले.
किती आणले होते आज?
दोनच आहेत तेवढे.
पलीकडचे काय सांगितले त्यांचे? 1.10. आता मित्रांनो, 1,10,000 रुपये सांगा, व्यवहारात कमी जास्त करून व्यवहार होऊन जाईल. Mobile number?
83 29 69.
हां, 83 29 69.
69. 31 51.
31 51.
51.
तर मित्रांनो, दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा व खरेदी करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा व शेअर देखील करा, जेणेकरून आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. धन्यवाद. चला, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.